दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी कधी आहे? भावासाठी आपण जो उपवास करतो तो का केला जातो? तो उपवास कधी आहे? त्याचप्रमाणे या दिवशी कुठले पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाही आहेत, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत, आपण भावासाठी हातावरती मेहंदी का काढायची आहे आणि नागपंचमीच्या दिवशी एकतरी झोका का खेळावा, अशा अनेक प्रश्नांची जी उत्तरे आहेत ती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर सर्वात पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीची आतुरतेने सर्व महिला, सर्व मुली वाट पाहत असतात. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षितपणे बाहेर आले आणि तो दिवस होता नागपंचमीचा. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजेच शेष, वासुकी, दक्ष, कर्कोटक, पद्म, महापद्म, शंख आणि कालिया नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या विशेष प्रतीकांपैकी नागदेवता हे एक विशेष प्रतीक आहे. त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णू यांच्यासाठी सुद्धा नागदेवता ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. महादेवांची विशेष उपासना करण्यासाठी श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्याला सर्व सणांचा राजा असंही म्हटलं जातं. श्रावण महिना हा निसर्गाशीही कनेक्ट असतो, कारण श्रावण महिन्यामध्ये झाडे, झुडपे, सृष्टी हे सर्व काही हिरवगार असतं आणि याच निसर्गमय वातावरणामध्ये आपण राहत असतो. श्रावण महिन्यामध्ये नागदेवाची पूजा केली जाते. तर आपण नागपंचमी विशेष आपल्या भावासाठी उपवास करत असतो. हिंदू धर्मामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये जेवढे पण सण आहेत ना, प्रत्येक सणामध्ये आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं, काहीतरी शिकवणूक ही प्रत्येक सणामागे अस आहे. आपण नागदेवांची पूजा केल्यामुळे नागदेव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आपण ज्या काही संकटांचा सामना करत आहोत त्या संकटातून ते आपल्याला अलगद बाहेर काढतात. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य लाभतं. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्यामुळे जर तुम्हाला राहुदोष असेल, केतुदोष असेल, कालसर्पदोष असेल, यापासून तुमची मुक्तता होते. बघा, कालसर्पदोषामुळे सध्या खूप लोक त्रस्त आहेत. आपण खूप पैसे घालून शांती करतो पण आपल्याला फरक पडत नाही. तर अशा वेळी तुम्ही नागपंचमीच्या दिवशी आवर्जून नागदेवतेची पूजा करा, तुमचा कालसर्पदोष हा निघून जाईल. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला देवकेदेव महादेव, पार्वती माता आणि नागदेवतांची पूजा करायची असते. महादेवांचं आणि नागदेवतेचं एकमेकांशी खूप घट्ट नातं आहे. महादेव हे आपल्या गळ्यामध्ये नेहमी वासुकी नाग जो आहे तो धारण करत असतात. त्यामुळे या दिवशी जर आपण नागदेवतेची पूजा केली तर देवके देव महादेव प्रसन्न होतात. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला दूध अर्पण केलं जातं.
प्रत्येक राज्यामध्ये नागपंचमीच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारची नागदेवतेची, महादेवांची पूजा केली जाते. भावाचा उपवास कधी करावा? तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी आपल्याला भावासाठी उपवास करायचा आहे. नागपंचमीसाठी महिला सुंदर वस्त्र परिधान करतात, नवीन वस्त्र परिधान करतात, त्याचबरोबर सौभाग्यालंकार सर्व काही परिधान करून ते नागदेवता नागदेवतेची, भगवान देवकेदेव महादेवांची, पार्वती मातेची म्हणजे सर्वांची पूजा करत असतात. तर हा जो भावासाठी उपवास आपण आदल्या दिवशी धरणार आहोत, या उपवासाला तुम्ही फराळाचे पदार्थ खाऊ शकता, पण यामध्ये तुम्हाला भगर चुकूनही खायची नाहीये, कारण प्रत्येकालाच माहिती आहे की महादेवाच्या उपवासामध्ये भगर चालत नाही. आपण भावासाठी जो उपवास करतो त्यामध्ये एकतर भगर खायची नाहीये, तळलेले पदार्थ खायचे नाहीये आणि जे नॉर्मल मीठ आपण टाकतो ते मीठ न टाकता तुम्ही सैंधव मीठ टाकून जे काही करणार आहात ते पदार्थ तुम्ही खाऊ शकता. चहा आणि कॉफीचं सेवनसुद्धा भावाच्या उपवासाच्या दिवशी तुम्हाला करायचं नाहीये आणि जे पदार्थ आपण बनवतो ते गरम न खाता थंड झाल्यानंतरच तुम्हाला खायचे आहेत. यंदा एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी नागपंचमी आहे. पंचमीच्या दिवशी तुम्ही काय करा, जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे वारूळ असेल तर तिथे जाऊन पूजा करू शकता आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये नागदेवता, नागिन आणि त्यांची पिल्लं अशा प्रकारे रांगोळीच्या सहाय्याने तुम्ही चित्र काढा किंवा त्यांचं विकत चित्र घेऊन या आणि त्याची पूजा करू शकता. तुम्ही हळदी कुंकू थोडंसं पाणी अर्पण करा, हळदी कुंकू अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्या. या या दिवशी आघाडा आणि दुर्वा अर्पण करण्यालाही विशेष महत्त्व आहे. शेंगदाणे, साखर, हरभऱ्याची डाळ, थोडंसं पीठ अशा पद्धतीने सुद्धा आपण ते अर्पण करत असतो. त्यामध्ये तुम्ही लाह्या लाह्यासुद्धा अर्पण केल्या जातात. म्हणजे जी पद्धत आहे ना ती थोडी वेगळी वेगळी असते, पण अशा पद्धतीने वारुळाची आणि नागदेवतांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे तुम्ही ही जी पूजा आहे ती नागपंचमीच्या दिवशीही केली जाते आणि भावाच्या उपवासाच्या दिवशीसुद्धा पूजा केली जाते. त्याचप्रमाणे तुम्ही देवके देव महादेव, पार्वती माता यांचंही तुम्हाला यांचीही तुम्हाला विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. नागदेवतेची, गणपती बाप्पांची आरतीसुद्धा करायची आहे. त्याचप्रमाणे बघा, तिथे आपण काय करत असतो, एक धागा घेत असतो पांढऱ्या कलरचा, तो पिवळ्या हळदीने पिवळा करून तो आपण आपल्या भावाच्या नावाने आपल्या गळ्यामध्ये किंवा हातामध्ये धारण करत असतो. ते सुद्धा करा. ज्यांना भाऊ नाहीये ते नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला भाऊ मानून त्यांच्या नावाने उपवास, भावाच्या नावाने उपवास करत असतात. भावासाठी उपवास का केला जातो त्यामागे एक कथा आहे. सत्येश्वरी नावाच्या एका मुलीला सत्येश्वर नावाचा एक भाऊ होता. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वरचा आकस्मिक मृत्यू होतो. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी खूप दुःखी होते, ती अन्नत्याग करते. त्यावेळी तिला सत्येश्वर नागरूपामध्ये दिसतो आणि त्यामुळेच तिने नागदेवतेला आपला भाऊ मानलेला आहे. सत्येश्वरीचं आपल्या भावावरचं दृढ प्रेम पाहून नागदेवता तिला आशीर्वाद देतो. बहीण माझा भाऊ म्हणून स्वीकार करेल आणि माझी भावाच्या रूपामध्ये पूजा करेल, माझ्यासाठी उपवास करेल, तिचं आणि तिच्या भावाचं रक्षण मी नेहमी करेल. तेव्हापासून नागपंचमी साजरी व्हायला लागली आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी नागदेवतेला भाऊ मानून त्यांच्यासाठी उपवास करायला लागल्या. नागपंचमीच्या दिवशी सर्व नागांमध्ये देवतत्व हे जागृत असतं, त्यामुळे या दिवशी नागदेवांची पूजा केली जाते. या दिवशी सर्व महिला नवीन वस्त्र, अलंकार परिधान करत असतात आणि हे परिधान केल्यामुळे सकारात्मक लहरी, आनंद हा आपल्याकडे आकर्षित होत असतो. त्यामुळे आवर्जून सर्व सौभाग्यवती महिला, कुमारिका यांनी या दिवशी नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करायचे आहेत. भावाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, त्याला दीर्घायुष्य लाभावं, त्याच्या प्रत्येक कामात त्याला यश मिळावं यासाठी नागदेवतेकडे प्रत्येक बहीण प्रार्थना करत असते. असं म्हणतात की जी स्त्री किंवा जी कुमारिका वारुळाची असेल किंवा फोटोची असेल किंवा रांगोळी काढून नागदेवतेची पूजा करत त्यांना शक्तितत्व दिलं जातं. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करण्याला एवढं महत्त्व का आहे किंवा का परिधान केलं जातं? तर जेव्हा सत्तेश्वरीचा भाऊ सत्तेश्वर हा आकस्मिक मृत्यू पावला होता तेव्हा ती खूप दुःखी होते. तेव्हा नागदेवता तिला नवीन वस्त्र आणि अलंकार देतात, तेव्हा ती समाधानाने पावते. म्हणून तेव्हापासून नागपंचमीच्या वेळी अलंकार आणि नवीन वस्त्र परिधान करण्याला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीला सर्व महिला, कुमारिका आपल्या हातावर मेहंदी का काढतात? तर जेव्हा सत्तेश्वरीचा भाऊ सत्तेश्वर तिला सोडून गेला तेव्हा ती खूप दुःखी झाली होती आणि नागदेवतेने तिला साथ दिल्यामुळे ती आनंदी होती. पण तिला असं वाटायचं की जसं सत्तेश्वर तिला सोडून गेला तसा नागदेवताही तिला सोडून जातील. त्यामुळे ती नागदेवतेकडून वचन घेते की तुम्ही मला कधीही सोडून जाणार नाही असं वचन द्या. आणि तेव्हा नागदेवता तिला वचन देते आणि आपोआप तिच्या हातावरती चिन्हे उमटतात आणि तेव्हापासून त्याचं प्रतीक म्हणून नागपंचमीला प्रत्येक महिला, प्रत्येक कुमारिका हातावरती मेहंदी काढतात. नागपंचमीच्या दिवशी एकतरी झोका का खेळावा? नागपंचमीच्या दिवशी एक झोका खेळण्याला महत्त्व आहे, कारण त्याला मानाचा झोका म्हटलं जातं. का झोका खेळला जातो? तर त्यामागे अशी कथा आहे की जेव्हा सत्तेश्वर सत्तेश्वरीला सोडून गेला तेव्हा ती दुःखी होती, पण नागदेवता तिच्या सोबत होते, त्यामुळे तिला खूप आनंद होता. पण एक दिवस नागदेवताही तिला सोडून जातात आणि ती नागदेवतेला शोधण्यासाठी इतकी सैरभैर होते, ती कुठेही पळत जाते, जंगलामध्ये भटकू लागते आणि भटकता भटकता तिथे खाली जे गवताचे वेल असतात त्या वेलामध्ये तिचे पाय गुंततात आणि ती तिथे खाली पडते. आणि जेव्हा ती खाली पडते तेव्हा नागदेवता सत्तेश्वरच्या रूपामध्ये तिच्या समोर उभे राहतात. तेव्हा ती सत्तेश्वरला समोर पाहून खूप आनंदी असते आणि त्या आनंदाच्या नादामध्ये ती झोके घेऊ लागते. त्यामुळे नागपंचमीला एकतरी झोका खेळावा, त्यामागे हे कारण आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण झोका खेळत असतो, झोका खेळत असताना जसं जसा झोका हळूहळू वरती जातो तशी तशी आपल्या भावाची प्रगती होत असते, उन्नती होत असते, त्याला दीर्घायुष्य लाभत असतं. आणि जसं जसा झोका हा खाली येतो तसं तसं आपल्या भावाच्या आयुष्यातली सगळी संकटं, दुःख, अडचणी दूर होतात. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी एक झोका नक्की खेळा. आता या दिवशी कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीयेत, तर तुम्हाला या दिवशी तळलेले पदार्थ खायचे नाहीयेत, विळी आणि चाकू या गोष्टींनी तुम्हाला काहीही चिरायचं नाहीये.
कोणालाही अपशब्द बोलू नका. त्याचप्रमाणे गरम पदार्थ या दिवशी खायचे नाही आहे, ते थंड झाल्यानंतर खायचं आहे. कोणाशी वादविवाद करू नका. त्याचप्रमाणे मांसाहार करू नका. तर या एकाच व्हिडिओमध्ये नागपंचमीबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. नागपंचमी कधी आहे, नागपंचमी कशी साजरी करावी, पूजा कशी मांडावी, घरच्या घरी असेल किंवा वारुळात जाऊन असेल. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास का केला जातो, त्याच्यामागे काय कारण आहे, मेहंदी का काढली जाते, झोका का खेळला जातो, अशा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेलं आहोत. तुम्हाला आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुठलाही प्रश्न तुमच्या मनामध्ये राहणार नाही अशी मी आशा करते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.